किती पांढरी शुभ्र, छान खुसखुशीत हे कुरडई ना मी पोह्यापासून बनवली. कशी बनवली चला तर मग पाहूया. शुभ सकाळ मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पोह्याची कुरु कुरडई. तर त्यासाठी मी काय केलं इथं ना, हे मी अर्धा किलो पोहे घेतले. तर आता हे पोहे मी स्वच्छ निवडून चाळून घेतले. तर आणि या निवड हे पोहे ना मी आधी एक पाण्याने धुवून घेणार आहे, एक दोन पाण्याने त्याचं घाण पाणी निघोस तर. आणि धुतल्यानंतर हे जे पाणी हे असं हे करून काढणार दोन पाण्याने धुवून, आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर मी ना दोन पाण्याने आपले पोहे स्वच्छ धुवून घेतले त्याचं काळं पाणी निघण्यासाठी. आणि ते धुतल्यानंतर ना असं चाळणीवर नितळत ठेवायचं का तर त्याचं एक्स्ट्राचं पाणी जावं आणि म्हणजे जास्त आपले कुरडईचं पीठ आहे ना मळताना ते जास्त पातळ होऊ नये म्हणून दोन पाण्याने धुवून ते पा नितळून घ्यायचं. आणि त्याला चेवरून असं हे झाकण टाकायचं आणि ह्याला दहा मिनटं ना चांगलं भिजून द्यायचं असं दाबून, आणि खाली असं पातळ ठेवायचं, जर काही एक्स्ट्राचं पाणी असेल तर निघून जाईल म्हणून. आता मी ह्याला दहा मिनटं असेच ठेवते आणि दहा मिनटानंतर तुम्हाला दाखवते. तर आपले पोहे भिजते भिजलेत, त्याला दहा मिनिट झालेत. आता ना मी हे काढून घेते झाकण. तुम्ही पाहू शकता आपले पोहे चांगले भिजले. तर आता ना आपण ह्याला मळून घेणार आहोत ह्या पोह्यांना. आणि त्याच्यात टाकण्यासाठी ना आपण इथं ना या चमच्याने अर्धा किलो पोह्यासाठी प्रमाण पहा, अर्धा किलो पोह्यासाठी या चमच्याने सपट चमचा हा पापडखार घेतला आहे आणि दीड चमचा मीठ घेतलं आहे. आणि हे तेल ना आपल्या हाताला चिकट होणे म्हणून हाताला आणि ह्या सो ह्याला शेवग्याला सोऱ्याला लावण्यासाठी आतून त्याला चिटकू नये म्हणून हे तेल घेतलेलं आहे. तर मी आता हे तेल साईडला घेते, हे पापड खारण मीठ पण साईडला घेते. आणि हे जे आपले पोहे पोहे भिजवले नाहीत का ते आपले या ताटात टाकून घेते. आणि आपण भाकरीचं पीठ कसं मळतो तसं असं हाताने हे करून हे मी मळून घेते. आणि ह्याच्यात ना हे पापडखार आणि हे मीठ टाकून ह्याला भाकरीच्या पिठावणी कणिक मळल्याने चांगला ह्याचा गोळा करून घेते. तर मी ना आपलं पोहे पाणी पाणी लावून असं मळून घेतले. जर तुमचे पोहे चांगले भिजले असतील तर तुम्ही पाण्याचा हात नाही घेतला तरी चालेल. मला थोडंसं माझे पोहे जरा सुट्टे सुट्टे जास्त भिजले नव्हते, पाणी कमी पडलं म्हणून मी थोडंसं पाण्याचा हात घेतला आणि असं मऊ करून घेतले आपल्या शेवग्यातून येण्यासारखं. आणि जर घट्ट वाटलं तर पाण्याचा हात घ्या, नाही वाटलं तर नका घेऊ. आता मी ह्या शेवग्याला ना तेल लावून घेतलं आणि त्याच्यात आपलं हे पीठ भरलं असं गोळा करू करू. आणि आता मी ह्या अंगणात कपड्यावर प्लास्टिकच्या याच्या कुरवड्या घालून घेते. तर मी उन्हात कुरवड्या घालून घेतल्या. आपल्या तेवढ्या अर्धा किलो पोह्याच्या पासष्ट कुरवड्या झाल्या त्या तुम्ही पाहू शकता.
तर आपल्या पोह्याच्या कुरडई तुम्ही पाहू शकता वाळल्यात. मी एक एकच दिवस ऊन दिलं, लगेच वाळल्यात, आपल्या वाळून तयार झाल्यात. मी आता तुम्हाला तळून दाखवते. तर आपली कुरडई आपण आता तळू. तेल गरम झालंय आपलं. तुम्ही पाहू शकता किती छान फुलली आपली कुरडई. कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही आपण पोह्यापासून बनवली. मी अशा सर्व कुरडई तळून घेते. एकदम पांढरी शुभ्र आणि किती छान फुलते, तुम्ही पाहू शकता आपली कुरडई. तुम्ही पण नक्की करून पहा. आणि तुम्हाला जर माझी ही पोह्याची कुरडई आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशी कुरडई नक्की ट्राय करून पहा. तर मैत्रिणींनो, आवडली का तुम्हाला माझी पोह्याची कुरडई? आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.